शिवजयंतीच्या यात्रेसाठी खरं तर जुन्नरचा हा घाट सज्ज झालेला आहे. आपण पाहतोय घाटाचं आता अंतिम काम, म्हणजे जवळपास काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. या ठिकाणी आयोजक देखील आहेत. अनेक नागरिकांना प्रश्न पडला होता की यात्रेच्या तारखा नक्की नक्की किती आहेत, सोळा, सतरा की अठरा. टोकनबाबतही संभ्रम होता, टोकन नेमकी कुठं भरायचं त्याबाबत अनेक संभ्रम होते. हे सगळे संभ्रम आज आपण दूर करणार आहोत. माझ्यासोबत काय आयोजक आहेत. यात्रेच्या तारखा निश्चित झाल्यात का आणि टोकनबाबत काय पुढे कारवाई करणार आहात?
शिवनेरी महोत्सव बैलगाडा शर्यत शिवजयंती दोन हजार पंचवीस ह्या रावसाहेब बुट्टे पाटील बैलगाडा संघटना घाट जो आहे या ठिकाणी शिवजयंतीचा महोत्सव या ठिकाणी बैलगाड्याच्या घाटाच्या निमित्ताने साजरा होणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांची, बैलांची आणि गाडा मालकांची समस्या लक्षात घेताना तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी लक्ष घालून संतोष शेठ चव्हाण, त्याचप्रमाणे संतोष शेठ वाघ यांना पूर्व या कल्पना देऊन घाटाची दुरुस्ती आणि घाटासाठी लागणारी जी बक्षिसं आहेत त्याचं संपूर्ण नियोजन आपण करायचं आहे, त्या पद्धतीत ते केलेलं आहे. त्यामुळं पहिला इनाम आहे एक लाख एक्कावन्न हजार, द्वितीय इनाम आहे एक लाख एक हजार, तृतीय इनाम आहे पंच्याहत्तर हजार आणि चतुर्थ क्रमांक इनाम आहे एक्केचाळीस हजार. येण्याप्रमाणे हे यात्रा दोन दिवस भरणार आहे. त्याप्रमाणे हे
तारखा काय तारखा सांगा.
तारखा आहेत दिनांक सतरा ते अठरा मंगळवार आणि बुधवार फेब्रुवारी अठरा फेब्रुवारी रोजी या ठिकाणी यात्रेचं नियोजन केलेलं आहे.
म्हणजे सत सतरा फेब्रुवारी आणि अठरा फेब्रुवारीला यात्रा भरणार आहे. ठीक आहे. टोकन संदर्भात काय नियोजन केलं आहे का?
टोकन कोंडाजी बाबा आश्रम या ठिकाणी दिनांक चौदा रोजी सकाळी नऊ ते एक या वाजेपर्यंत त्याची सोडत होणार आहे. तरी सर्व गाडा मालकांनी कोंडाजी बाबा आश्रम या ठिकाणी टोकन फी एक हजार रुपये आहे आणि ती गाडा झुमतानी परत दिली जाईल.
टोकन फी किती राहील? टोकन टोकन फी किती राहील? ठीक.
नियम अटी ह्या नियमाप्रमाणेच आहेत. पंचांचा नियम हा अखेरचा राहील. तसेच या ठिकाणी आकर्षक फायनलसुद्धा आहे. सतत दोन दिवस फायनल आहे. प्रथम क्रमांक एकतीस हजार, द्वितीय क्रमांक एकवीस हजार, तृतीय क्रमांक पंधरा हजार आणि चतुर्थ क्रमांक अकरा हजार असं दोन दिवस दोन वेगवेगळी फायनल आहे. दोन्ही फायनल या समान दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पहिल्या दिवसाला घाटाचा राजा पाच हजार रुपये बक्षीस आहे. वीस फुटावरून कांड साडेसात हजार रुपये आहेत. आकर्षक बारी अडीच हजार रुपये दोन्ही दिवसासाठी हे ठेवलेला इनाम आहे. तरी सर्व गाडा मालकांनी या संधीचा फायदा घेऊन शिवजयंती महोत्सवासाठी बहुसंख्येने उपस्थित राहून शिवजयंती महोत्सव अधिक प्रमाणात कसा मोठा होईल यासाठी आपण प्रयत्न करावा. नेहमी शर्यती चालू होत असताना पहिली बैलांची दक्षता घेतली जाते. आता शासनाच्या नियमाप्रमाणे जी नियम अटी घालून दिलेल्या आहेत त्या नियम अटीच्या अधीन या ठिकाणी सज्ज म्हणजे स्व सुअवस्थेत घाट केलेला आहे. उद्या परवा पाण्याची व्यवस्था होऊन अतिशय धावपट्टी एक नंबरची होणार आहे. त्याचप्रमाणे स जनावरांचं बैलांचं संरक्षण म्हणून अतिशय ज्या तालुक्यात आळं नाही असं आळं बनवलेलं आहे. कृपया आपण दोन दिवसात या ठिकाणी घाटाची आणि आळ्याची पाहणी करून जावी. सर्व गाडा मालकांना माझी विनंती आहे की या ठिकाणी भरघोस बक्षिसं देऊन आपण आनंद लुटावा अशा प्रकारची आग्रही मागणी मी करीत आहे. सर्व गाडा मालकांनी या ठिकाणी घाट बघावा, आळं बघावा आणि आपली बैलं घेऊन या ठिकाणी यावे. धन्यवाद.
जय जिजाऊ. आज आपण शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये रावसाहेब बुट्टे पाटील बैलगाडा घाट शर्यत घाट या ठिकाणी उपस्थित आहोत. या शिवजयंती शिवजन्मोत्सवानिमित्त माझे माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्यातर्फे भव्य असा बैलगाडा शौकीनांसाठी गा बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. तरी त्या ठिकाणी जे आपण टोकन देणार आहेत चौदा तारखेला, ते टोकन पहिले फक्त पाचशेच देत आहोत. तर जेवढे पहिले पाचशे येतील त्यांच्या त्यांनाच आपण या घाटामध्ये गृहीत धरलं जाईल त्यांना, अशी विनंती आहे.
गाडा शौकीनांना काय अपील करायला आपण?
गाडा शौकीनांना असं वि आवाहन आहे की आपण या शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये किल्ल्याच्या पायथ्याशीच हा बैलगाडा शर्यत घाट आहे, हा एक मानाचा घाट आहे. त्या ठिकाणी यावर्षीची जी शरददादा आमदार झालेत त्यामुळे यावर्षीपासून यावर्षीपासून पुढं त्या ठिकाणी भरपूर मोठमोठ्या प्रमाणात आपण बैलगाडा शर्यत भरवणार आहोत शिवजयंतीनिमित्त. तरी सर्व म्हणजे जे मोठ्या मोठ्या गाड्या मालक आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी घाटात यावे. आणि विशेष म्हणजे या घाटामध्ये आपण जे पुढं बैल उतरणार आहेत त्या ठिकाणी उतरायला आपण आळं केलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जे मागच्या वर्षीपेक्षा जी बैलं वर जायची निघून तर तसं काय होणार नाही, बैलं काय कोणची वर वगैरे जाणार नाही आणि हा दुखापत कोणाला होणार नाही. म्हणून मोठ्या खूप मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून बैलगाड्या इथं यावेत असं आमचं आव्हान आहे. आणि पहिले पाच पाचशे टोकन आम्ही स्वीकारणार आहोत. धन्यवाद.
दरवर्षाप्रमाणे या घाटात घाट भरतो. अतिउत्तम प्रकारचं नियोजन असतं, त्यामुळं घाटात काही कसला प्रकार धोका होत नाही. आम्ही ही जागा देतो हे आम्हाला सुद्धा त्याचं बरं वाटतं त्याबद्दल. बाकी काय,
बुट्टे पाटील परिवाराच्या वतीने तुम्ही गाडा शौकीनांना काय आवाहन कराल की जास्तीत जास्त संख्येने?
का जास्तीत जास्त गाड्या यावेत, प ह्याला शोभा आणावी, मोठे गाडी यावेत, जिल्ह्यातून यावेत, तालुक्यात नाही जिल्ह्यातून यावेत, असं मी सर्व गाडा मालकाला आव्हान करतो.
मोठे गाड्या.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्र या ठिकाणी वसंडून सगळी गर्दी येणार आहे. परंतु त्या कार्यक्रम साजरा करत असताना या तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी या स्पर्धा, बैलगाडा असेल, कुस्ती असेल, त्याच्यानंतर त्या कबड्डीच्या स्पर्धा असेल, अशा भव्य स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय देखणी अशी आरस छत्रपती शिव शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी अतिशय चांगली अशी आरस आणि अठरा तारखेला रात्री बारा वाजता भव्य अशी आरतीचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, शिवभक्तांनी त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. आणि आता आपण या ठिकाणी जो उभे आहोत, खऱ्या अर्थानं बैलगाडा शौकीनांचा जो विषय असतो आणि घाट अतिशय देखणा झालेला आहे. आत्ताच बऱ्याच लोकांनी सांगितले आहे ठिकाणी का बैलांना दुखापत होऊ नये असं पुढं आळं केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. महाराष्ट्रामधून मला तर वाटतं सगळं सर्व नामांकित बैलगाडा मालकांनी या ठिकाणी आपलं शिवजन्मभूमीमध्ये आपलं आगमन करावं, त्या ठिकाणी या घाटाचा शोभा वाढवावी अशी शिवजन्मभूमीच्या वतीनं बैलगाडा मालकांना देखील मी विनंती करतो का शिव या ठिकाणी शिवजन्मभूमीचा हा ज्या ठिकाणी शिवजयंती सा साजरा होत असताना आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.